नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. आमदार किशोरआप्पा पाटील म्हणाले, आमदार म्हणून मी निवडून आलो आणि 5 वर्षे जे कामं मी या मतदारसंघामध्ये केला, हिशोब देण्याचं काम मी 2019मध्ये आपल्या प्रचाराला सुरुवात करायच्या आधी हा संपूर्ण हिशोब दिला होता. आता माझी तीच इच्छा आहे, चला विकासावर बोलूया. या विषयावर मी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजता पाचोरा येथे पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे सदस्य, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सर्व या विषयातील जाणकार दूध उत्पादक शेतकरी, सर्व प्रतिष्ठित शेतकरी, शिवसैनिक आणि सगळ्याच व्यापारी या सगळ्या वर्गाला आमंत्रित करून मी 5 वर्ष तुम्ही जे जबाबदारी मला 5 वर्षाची दिली, त्या 5 वर्षाची जबाबदारी मी कशा पद्धतीने निभावली किंवा त्या माध्यमातून मी काय विकास कामे या 5 वर्षामध्ये केली, हा संपूर्ण हिशोब देण्यासाठी मी येत्या 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपल्या अटल मैदानावर आयोजित केलेला आहे. तर बघूया आपण आमदार किशोरआप्पा पाटील काय म्हणाले.
पहिल्यांदा या विधानसभेचा आमदार म्हणून निवडून आलो आणि 5 वर्ष जे काम मी या मतदारसंघामध्ये केला त्याचा हिशोब देण्याचं काम मी 2019मध्ये आपल्या प्रचाराला सुरुवात करायच्या आधी हा संपूर्ण हिशोब संपूर्ण मतदारसंघाला देण्याचा प्रयत्न केला. आता माझी तीच इच्छा आहे की चला विकासावर बोलूया. या विषयावर मी दिनांक 7 ऑक्टोबर रोजी संध्याकाळी 5 वाजता पाचोरा येथे पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातील तमाम ग्रामपंचायत सदस्य, विकास सोसायटीचे सदस्य, सर्व शेतकी संघ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक, सर्व या विषयातले जाणकार, दूध उत्पादक शेतकरी, सर्व प्रतिष्ठित शेतकरी, शिवसैनिक आणि सगळ्याच व्यापारी या सगळ्या वर्गाला आमंत्रित करून मी 5 वर्षामध्ये तुम्ही जी जबाबदारी मला 5 वर्षाची दिली, त्या 5 वर्षाची जबाबदारी मी कशा पद्धतीने निभवली किंवा त्या माध्यमातून मी काय विकासाची कामं या 5 वर्षामध्ये केली, हा संपूर्ण हिशोब देण्याच्यासाठी मी येत्या 7 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपल्या अटल मैदानावर सभेचं आयोजन केलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील तमाम बंधू भगिनी आणि बांधवांना मित्रांना, सर्व मतदारसंघातील तमाम जनतेला आवाहन करतो, आमंत्रित करतो आणि सगळ्यांनी जास्तीत जास्त संख्येने संध्याकाळी 5 वाजता उपस्थिती द्यावी अशी आग्रहाची विनंती करण्यासाठीच आज मी आपल्याला या निमित्तानं बोलवलं होतं. या कार्यक्रमासाठी मी आपल्या जिल्ह्याचे सर्व मंत्री महोदय आणि आमचे संपर्क प्रमुख आदरणीय दादाजी भुसे साहेब, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीश भाऊ महाजन, आपल्या केंद्राच्या मंत्री आदरणीय रक्षाताई खडसे, खासदार स्मिताताई वाघ, मंत्री आदरणीय अनिलदादा पाटील या सर्वच मंत्री महोदयांना मी आमंत्रित केलेलं आहे. ते देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माझी आग्रहाची विनंती आहे की आपण सगळ्यांनी त्या दिवशी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून तमाम जनतेला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Aarogyadoot news पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.